पागीरवाडी नायकरवाडी येथे जलजीवन योजनेतून निळवंडे धरणातून पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करावी. मुथाळणे गावातील जलजीवन योजनेच्या निकृष्ट कामाची चौकशी करावी या मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर 20 मे पासून आमरण उपोषण. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Akole Muthalne तालुका अकोले येथील जलजीवन योजनेच्या निकृष्ट कामाची चौकशी करावी. मुथाळणे गावातील पागीरवाडी आणि नायकरवाडी येथे कायमस्वरूपी पाण्याचा उद्भव नसल्याने निळवंडे धरणातून पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करावी या मागणीसाठी सोमवार दिनांक 20 मे 2025 पासून ग्रामस्थांच्या समवेत तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते व संपादक लहानू सदगीर यांनी निवेदनाद्वारे तहसील कार्यालय अकोले यांना दिला आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही. निवेदनाच्या प्रती ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत मुथाळणे, पोलीस निरीक्षक अकोले पोलीस स्टेशन अकोले, जिल्हा अहिल्यानगर, अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अकोले, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग संगमनेर, प्रांताधिकारी उपविभागीय कार्यालय संगमनेर यांना देण्यात आल्या आहेत. पागीरवाडी आणि नायकरवाडीसह मुथाळणे गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण आंदोलनात सहभागी होणार आहेत.